पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल शिंपी यांची Top Cop of the Month म्हणून निवड. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल शिंपी यांची चांगली कामगिरी पाहता जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांनी दखल घेत राहुल शिंपी यांची Top Cop of the Month म्हणून निवड केली असून प्रशस्तीपत्र देऊन जळगाव येथे गौरवण्यात आले. पाचोरा पोलीस स्टेशन येथे दाखल गुर नंबर पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस या चोरीच्या गुन्ह्यात आरोपी अटक व मुद्देमाल हस्तगत, दोन दिवसात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. गुर नंबर पाचशे शेहेचाळीस दोन हजार चोवीस या चोरीच्या गुन्ह्यात आरोपीस अटक व मुद्देमाल हस्तगत करून साठ दिवसात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. गुर नंबर चाळीस दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट क तीन ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यात दोन गावठी पिस्टल व चार काडतूस जप्त केले. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पाचोरा पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अंमलदार यांचेमधून चांगली कामगिरी केल्याने Top Cop of the Month म्हणून निवड करण्यात आली आहे. प्रशंसनीय कार्याबद्दल अभिनंदन करत प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. राहुल शिंपी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.